तर बघा, काय काय शासन निर्णय झालेला आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचा, याच्यात काय म्हटलेलं आहे. राज्यातील प्राथमिक शाळांमधील शिक्षकांना वरिष्ठ वेतन श्रेणी देण्यासाठी शिक्षणसेवक पदावर व्यतीत केलेला 3 वर्षाचा कालावधी ग्राह्य धरण्याबाबत. राज्यातील मान्यताप्राप्त प्राथमिक व माध्यमिक शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांमधील शिक्षकांना दिनांक 1 जानेवारी 1986पासून चौथ्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार दिनांक 2 सप्टेंबर 1989च्या शासन निर्णयान्वये त्रिस्तरीय वेतन श्रेणी लागू करण्यात आली आहे. सदर शासन निर्णयामध्ये वरिष्ठ श्रेणी आणि निवड श्रेणी अनुदान होण्यासाठी अटी विहित केल्या आहे. त्यानंतर दिनांक 27 फेब्रुवारी 2003च्या शासन निर्णयानुसार राज्यामध्ये सुधारित प्राथमिक शिक्षण सेवक योजना कार्यान्वित करण्यात आली. दिनांक 27 फेब्रुवारी 2003च्या शासन निर्णयानुसार संबंधित आस्थापनेवर मंजूर असलेल्या पदाच्या मर्यादेतच शिक्षणसेवक नियुक्त करण्यात येतात. मात्र शासनाच्या काटकसरीच्या धोरणानुसार त्यांना 3 वर्ष नियमित वेतन श्रेणीऐवजी मानधन देण्यात येते. दिनांक 14 मे 2012च्या महाराष्ट्र शासन राजपत्रानुसार शिक्षणसेवक हे पदनाम सहाय्यक शिक्षक परीक्षाविधीन असे सुधारित करण्यात आले. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी विनाअनुदानित माध्यमिक शाळेत शिक्षणसेवक म्हणून व्यतीत केलेली सेवा अन्य अटीची पूर्तता करीत असल्यास वरिष्ठ व निवड श्रेणीसाठी ग्राह्य धरण्याबाबतचा निर्णय शासनाने दिनांक 28 नोव्हेंबर 2006 अन्वये घेतला आहे. ज्या शासन निर्णयातील तरतुदीप्रमाणेच राज्यातील प्राथमिक शाळांमधील शिक्षणसेवक आता सहाय्यक शिक्षक परिवीक्षाधीन पदावर व्यतीत केलेला 3 वर्षाचा सेवा कालावधी वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी ग्राह्य धरण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय काय झालेला आहे? राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांमधील शिक्षकांना शासनाच्या प्रचलित धोरणानुसार 12 वर्षानंतर अनुदान असलेली वरिष्ठ वेतन श्रेणी देण्यासाठी शिक्षणसेवक पदावर व्यतीत केलेला 3 वर्षाचा सेवा कालावधी वरिष्ठ वेतनासाठी ग्राह्य धरण्यात यावा. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय हा आपल्याला समजला असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.